महाराष्ट्रात फॅसिझमचा उदय. हिंदुस्थानात महाराष्ट्र अग्रेसर आहे. त्यामुळे अनेकांच्या पोटात गुटारगू होत आहे. उद्योगधंदे, रोजगाराच्या संधी यांनी समन्वय साधला आहे. पण काही प्रवृत्तींना याची अडचण झाली. महाराष्ट्राच्या जडणघडणीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले. राजकारणी बेताल बरळू लागले. सीमेवर लढणारे सैनिक व त्यांच्या गावी राहणाऱ्या पत्नींबाबत असभ्य बोलू लागले. शेतकऱ्यांबाबत केंद्रातले मंत्री रडताच साले म्हणून हिणवू लागले. आमदार मुलांना न पटलेली मुलगी उचलून आणून देण्याची भाषा करू लागले. तेव्हाच महाराष्ट्रात हिटलरचा फॅसिझम डोके वर काढत असल्याचे सिद्ध होत गेले. आता तर राजकारण्यांचे गुंडाशी साटेलोटे असल्याचे रोजच दिसून येते. महाराष्ट्रात नुकत्याच घडलेल्या घटना बोलक्या असून पुरोगामित्वास काळीमा फासणाऱ्या आहेत. कधीकाळी पप्पू कलानीने आपले वलय निर्माण केलेले उल्हासनगर रक्तरंजित झाले. पोलीस चौकीमध्येच आमदार कार्यकर्त्यावर गोळीबार करतात. पोलिसांनी मुसक्या आवळण्याऐवजी दिवाळीतील फटाके फुटल्याप्रमाणे सोडून दिले. घोसाळकरांची हत्या व वागळेंच्या गाडीवर हल्ला खाकी वर्दीचा पंचनामा करणारे आहे. हे ठळक मुद्दे झाले. पण सामान सर्वसामान्यांचा रोजच गुद्दे मिळ सर्वसामान्यांना रोजच गुद्दे मिळतात. राज्याची अवस्था अशी झाली आहे. महाराष्ट्राचे सर्वात भयानक वास्तव चक्कर आणणारे आहे. पोलीस बांधवांना त्यांची मुले विचारतात, डॅडी, आपण धाडसी आहात, मग असे चित्र उभे का राहते? पोलीस बांधव म्हणतात, आमची अवस्था तर महात्मा गांधीजींच्या तीन माकडांसारखी झाली आहे. मुले म्हणतात, पण वर्दी तर आपली ताकद आहे. पोलीस बांधव म्हणतात, बेटा, ही वर्दी नसून आमचे कफन आहे. यामध्ये आम्ही रोजच जळतो आहोत. सामान्य मुले पोलिसांच्या मुलांना विचारतात, तुम्हाला भीती वाटण्याचे कारण नाही, तुम्हाला पोलिसी सुरक्षा आहे. तेव्हा पोलिसांची मुले सांगतात, सुरक्षेपेक्षा भयंकर आमचे जीवन आहे. आम्ही रोजच आमच्या वडिलांना वर्दीमध्ये जळताना पाहतो. जेव्हा सुरक्षा व्यवस्था गॅसवर आहे तेव्हा गुंड मोकाट सुटले आहेत असेच समजायला हवे. पोलिसांची कवळी काढून चणे खायला देतात. कधी काळी मुंबईतून माफिया राज मोडून काढणारे पोलीस बांधव गावगुंडांपुढे हतबल होतात. पोलिसांवर गुंडां गावगुंड भारी पडतात. त्याच गावगुंडांच्या डोक्यावर कोणाचा वरदहस्त आहे? भस्मासुराची जातकुळी बलवान झाली आहे काय? आता जनतेलाच नरसिंह व्हावे लागेल. नरसिंहरावांना भारतरत्न दिले म्हणून फरक पडणार नाही. आता आपली लढाई लढलेले बरे, तेव्हाच यश मिळते. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या Action Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.